तो काल मान जो मानपाडामध्ये मानपाडामध्ये जो घटना घडली होती अनुषंगाने कोर्टासमोर मान्य कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने पोलिस कस्टडी त्यामध्ये मंजूर केलेली आहे त्याच्यामध्ये पोलिस रिमांड याच्या करण्याकरता जो सीसीटीव्ही आपल्याकडे उपलब्ध आहे त्या त्यानुषंगाने मात्र पसरणे आहे त्याचप्रमाणे ही संबंधित पीडित मुलगी जी आहे त्या अजून सुद्धा त्याच्यावर उपचार सुरू आहेत अनुषंगाने तिला झालेली दुखापत कशा प्रकारची आहे मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि सीसीटीव्ही फुटेज असतील कापीजा त्या अनुषंगाने आम्हाला तपास करणं बाकी आहे त्यानुसार रिमांडच्या मागणी केली होती मागणी मान्य करून मान्य कोर्टाने दोन दिवसांची पोलीस रिमांड त्यामध्ये मंजूर केलेली आहे ज्या ज्या कायद्याअंतर्गत आरोपीच्या वगैरे त्यांनी कृत्य केलेला आहे त्यानुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथे सीसीटीव्ही फुटेज आपण जे बघत असतात सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि इथले पुढील जे काही कलम त्यामध्ये वाढ होईल त्यामुळे आम्ही आम कारवाई करत आहोत पोलीस रिमांड करता वेगवेगळी हो। uh, कारण दिली गेली होती त्या कारणाचा विचार करून कोर्टाने दोन्ही दिशा दिलेला आहे अजूनही आपल्याकडे वेळ ले आहे त्यामध्ये दोन्ही करून पुन्हा कोर्ट ज्या काही इन्व्हेस्टिगेशन बाबी समोर येतील त्या कोर्टासमोर मांडू आणि परत जर गरज असेल तर आम्ही परत पोलीस रिमांड त्यामध्ये आम्ही करत आहोत त्या अनुषंगाने हा तसा प्रकार ज्या बद्दलच आहे त्यामुळे मान्य न्यायालयामध्ये असल्यामुळे मान्य न्यायालयात त्यामध्ये योग्य यो कारवाई करेल आणि जे काही अं त्याचा पुरव्यत्यास आमच्यापर्यंत आलेला आहे त्या प्रकारचे गुन्हे दाखल आहे अनुषंगाने त्याच्यावरती जे काही कायदे अंतर्गत असेल पुरवण करणे आम्ही करणार आहोत